नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अशोकराव स्वामी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव तर सामाजिक कार्यातून वाढदिवस साजरा. श्री अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समितीच्या वतीने व दिलीप मुथा यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्य वस्त्र उद्योग महासंघ मुंबई अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. या वाढदिवसानिमित्ताने अरुण विद्या मंदिर शाळेत विद्यार्थी यांना शालेय उपयोगी साहित्य, खाऊ वाटप करण्यात आले. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, गोशाळेत चारा वाटप असे विविध सामाजिक कार्य करून वाढदिवस साजरा करण्यात आला. तर यावेळी प्रथमेश इंदुलकर यांचे व्याख्यान झाले. या व्याख्यानातून अशोकराव स्वामी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सदरचा हा वाढदिवस अरुण विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांच्या समेत व अनेक मान्यवर व स्वामी कुटुंबियांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी नगराध्यक्ष अलका स्वामी, आमदार राजूबाबा आवळे, राहुल खंजिरे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, रवी राजपुते, रवींद्र माने, भाऊसाहेब आवळे, उदय बोगड, नितीन जांभळे, राहुल आवाडे, मिश्रीलाल जाजू, प्रदीप मळगे, जहांगीर पटेकरी, मनोज साळुंके, शहाजी भोसले, मनोज हिंगमेरे, संग्राम स्वामी अशा अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून अशोकराव स्वामी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास श्री अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.